नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Jamner तालुक्यातील देऊळगाव, तोरणाळा, पळासखेडा काकर, गोरनाडे येथे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे शेतीचे व राहत्या घराचे व पशुधनाचे मोठे नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानाची राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन, जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. केळीच्या बागा अक्षरशः झोपल्या आहेत. अनेक ठिकाणी घरांची छते उडून गेली आहेत. घरांची पडझड झाली आहे. शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे तसेच घरांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावेत, यात एकही बाधित शेतकरी सुटता कामा नये, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांनी दिल्या. या नुकसानग्रस्त भागाच्या पाहणीच्या वेळी मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्यासह जळगाव जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, शेतकरी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो. हो.
जंगल बागाची अशी परिस्थिती झाली आहे. जंगल बाग आहे ना.
मित्रा भैया, व्हाईट शर्ट.
वाईट.
सुमारास वादळ, अवकाळी पाऊस, मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही पाहणी करताय, काय काय बघायला मिळतंय?
काल रात्री जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः करून जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे, बाजूला बोदवड आहे, मुक्ताईनगर आहे, रावेर आहे, काही भागात चोपडा आहे, अशा पाच सहा तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी अफराफर माजली. अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र आहे, त्याच्यावर दगड ठेवलेले असतात, ते सगळे पत्र बहुतेक बहुतांशी काही काही गावामधले उडालेले आहेत. काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत, झाडं पडून घरांवर घरांचं नुकसान झालं आहे, त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेले आहेत पत्रांनी लागल्यामुळे. परंतु सुदैवाने जीवितहानी कुठे त्या ठिकाणी झालेली नाही. आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघता हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटलवरचा माल आहे, आता कापायवर आलेला आहे, वर्ष दीड वर्ष त्यांनी सांभाळला आहे शेतकऱ्यांनी. पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे नेस्तनाबूत झाले, सगळे खाली पडलेले आहेत. त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईत आलो आणि सकाळपासून सगळा दौरा करतो आहे. आता इथून पुढे बोदवड, मुक्ताईनगर त्या तालुक्यात जातो आहे. जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, सगळेच कामाला लागलेले आहेत, कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. <clears throat> एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करण्यात लोकांना राहायची सुद्धा व्यवस्था नाही. कोणी मंदिरामध्ये, कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल. ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील, पण विमा नाही, कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सेहेचाळीसच्या वर सत्तेचाळीसपर्यंत तापमान या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे उष्माघाताने लोक दगावत आहेत. त्यामुळे सर्वांनी याची काळजी घ्यावी. शक्यतोवर कामाशिवाय आता कोणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावा.
हो, पन्नास
पराभवासाठी मोदी, शहा, फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले.
त्याचं डोकं तपासावं लागेल मला वाटतं राऊतांचं. आता तेवढंच बाकी राहिलेलं आहे. आता निकालानंतर त्यांना ॲडमिटच करावं लागेल.
भाऊ, अगदी शेवटचा प्रश्न.
चला.
अं, जळगावला उष्माघात झालेले आहे, बेवारस सोळा लोकांचे मृत्यू आढळलेले आहे, त्यापैकी अकरा जे आहेत ते संशयित आहे उष्माघातामुळे. पुढील घटना ना होऊ याकरता शासन काय करणार?
निश्चित या बाबतीमध्ये अतिशय हा गंभीर विषय आहे, कारण सत्तेचाळीस सत्तेचाळीसच्या वर हा पारा त्या ठिकाणी चाललेला आहे आणि एवढ्या उन्हामध्ये बाहेर फिरणं, डोक्याला न बांधणं यामुळे मोठा त्रास होऊ शकतो. त्याचाही त्रास निश्चित या मृतांमध्ये झालेल्या लोकांमध्ये असेलच आणि म्हणून जिल्हाधिकारी यांनीसुद्धा आदेश काढलेले आहेत. सार्वजनिक स्वरूपामध्ये कोणी गर्दी करू नये, बाहेर थांबू नये, विनाकारण बाहेर पडू नये. त्याचबरोबर जे असे बेवारस लोक आहेत, म्हणजे ज्यांना काही सहारा नाही, आधार नाही, निराधार जे लोक आहेत बेवारस म्हणण्यापेक्षा, त्यांचीसुद्धा व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. ते त्यांना थांबण्याची व्यवस्था केलेली आहे, राहण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांची जेवणा खाण्याची व्यवस्थासुद्धा जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि तसे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेले आहेत. असे जेही लोक असतील निराधार की त्यांना आता थांबायला जागा नाही, राहायला जागा नाही, रस्त्यावर कुठे राहत आहेत, झाडाखाली राहत आहेत, त्यांची सगळ्यांची व्यवस्था शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी.
जामदेवाडीच्या अपघाताच्या घटनेची तुलना पुण्याच्या हिट अँड रन प्रकरणाशी झाली.
वाडीतल्या अपघातातले आरोप.
या प्रकरणामध्ये आतापर्यंत तीन आरोपींना पण अटक झालेली आहे. मात्र एक महत्त्वाचा मुद्दा पाहिला भाऊ तर या ठिकाणी की मयताच्या कुटुंबियांकडून एक सातत्याने आरोप केला जातो आहे की जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री असताना पण एकाही जणाने या ठिकाणी शांतपर भेट दिली.
नाही नाही असं नाही आहे. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी मी दुसऱ्या दिवशी आपल्याला कल्पना इलेक्शन म्हणून मी बाहेरगावी निघून गेलेलो होतो, नाशिकला होतो. पण मी त्या दिवशी रात्री साडेबारा एकपर्यंत त्या दिवशी दोन अडीच तास मी त्या ठिकाणी हॉस्पिटलला होतो. माझ्यासमोरच चौथाही बिचारा जो तरुण होता त्याचंही निधन त्या ठिकाणी झालं. तीन लोकं गेलेले होते, त्यावेळेला मी त्या ठिकाणी होतो. सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली. माझे सगळे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, सगळे आमदार सगळे त्या ठिकाणी होते. दुसऱ्या दिवशी गुलाब भाऊ पण सकाळी त्या ठिकाणी होते. असं दखल घेतलेली असला कुठलाही विषय नाही आहे. आणि मी परवाच मुख्यमंत्री महोदयांशी बोललो, जे मृत आहेत त्यांना सगळ्यांना पाच पाच लाख पाच पाच लाख रुपयाचा चेक आम्ही त्या ठिकाणी उद्या देत आहोत.
कारवाईची मागणी होती त्यांची राजकीय दबावातून कारवाई केली.
कोणाचाही राजकीय दबाव त्या ठिकाणी नाही, कोणी असं समजण्याचं कारण नाही. स्वतः मी त्या दिवशी त्यांच्यासमोरच पोलीस अधीक्षक आहे त्यांच्याशी संपर्क साधला, संबंधित पोलीस अधिकारी आहे त्यांच्याशी संपर्क साधला. जो आरोपी आहे त्याचं ब्लड टेस्ट करा, त्याला ताब्यात घ्या. परंतु त्याला पोलिसांचं आणि हॉस्पिटलचं म्हणणं होतं की त्यालाही खूप मार बसला होता, तो सुद्धा कोमासारख्या परिस्थितीत होता, म्हणून त्याला मुंबईला पाठवलं गेलेलं होतं, हे त्यांनीच मला सांगितलं. माझं त्यांचं कोणाशी संबंध नाही किंवा संपर्कही नाही कधी. तर पण असं अजिबात समजण्याचं कारण नाही की शासन कोणाला पाठीशी घालतं आहे, पुढारी कोणाला पाठीशी घालतं आहे. ज्या सगळ्या कायदेशीर सगळे जे कारवाई आहे ती निश्चित त्यांच्यावर त्या ठिकाणी होईल. याच्यामध्ये कुठली हयगय केली जाणार नाही. पण निश्चित जी दुर्घटना घडली ती माझ्याच तालुक्यातले चारही लोक त्या ठिकाणी आहेत. अतिशय दुर्दैवी घटना ती या ठिकाणी घडलेली आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री मोदींची परवा संभाजीनगरच्या बैठकीला आम्ही त्या ठिकाणी आलो, दुष्काळी बैठकीला, त्यावेळेलाच मी चीफ सेक्रेटरी आणि साहेबांना सांगितलं की यांना आपल्याला मदत द्यावी लागेल आणि मुख्यमंत्री मोदींनी ती मान्य केलेली आहे. एक दोन दिवसामध्ये त्यांना पाच पाच लाख रुपयाचे चेक आम्ही त्या ठिकाणी मदत म्हणून देणार आहोत.
भाऊ, अठरा दिवस झाले त्या दोघांचे सॅम्पल घेतलेले, त्याचा रिपोर्ट आलेला नाही. त्याच्यामुळेच टीका होते की अशा कोणत्या लॅबमध्ये ते रिपोर्ट पाठवले की त्याचे साधे अहवाल सुद्धा अठरा दिवस झाले येत नाही.
नाही, मला त्याबद्दल माहिती नाही, पण निश्चित ब्लड त्याच्या त्या दिवशी घेतलं गेलं. मला पोलिसांनी सांगितलं ब्लडही घेतलं गेलेलं आहे, त्याचे रिपोर्ट त्या ठिकाणी येतील. काही ठिकाणी बाहेरगावी गेले असतील त्याचा त्याला वेळ लागतो, पण मी या बाबतीत नक्की माहिती घेईल. पण इथे शासन कोणालाही पाठीशी घालणार नाही, कोणाशी आहे, कारण चार जीव गेलेले आहेत, निष्पाप जीव गेले आहेत, लहान मुलं त्या ठिकाणी गेलेले आहेत. आमची एक भगिनी जी सरकारी कर्मचारी आहे ती त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे या बाबतीत सगळे कोणी असं मनामध्ये संकोच बाळगू नये किंवा कोणाला असं वाटू नये की कोणालाही या ठिकाणी पाठीशी घातलं जाणार नाही. जी योग्य आहे, आवश्यक आहे ती कठोर कारवाई शासन आरोपींवर करेल.
राजकीय एक राजकीय पुढाऱ्याचा मुलगा आहे, दुसरा बिल्डरचा मुलगा आहे, त्याच्यामुळेच या प्रकरणामध्ये दबावाचा आरोप केला जातोय. भाऊ,
मी आता वारंवार तेच सांगतोय की कुठे आपण दबाव असेल तर आम्हाला सांगा, कुठे कारवाईमध्ये कचुराई होत असेल तर सांगा. त्या दिवशी मला लोकांनी दवाखान्यामध्ये सांगितलं की त्या गाडीमध्ये गांजाच्या पुड्या होत्या, मी त्याचा उल्लेख पंचनाम्यामध्ये करायला लावला की या गाडीमध्ये गांजा होता हे तुम्ही लिहून घ्या, नाही लिहिलं तर मग माझ्यापेक्षा वाईट नाही करू. मी त्या दिवशीच सांगितलं, सगळ्या लोकांसमोर सांगितलं, शंभर दोनशे लोकांसमोर हॉस्पिटलमधून, कारण मला जसं लोकांनी सांगितलं की या गाडीमध्ये गांजाच्या पुड्या होत्या, आम्ही पाहिलं, मी त्याचा उल्लेखही करायला लावला, पंचनाम्यामध्ये तेही घेतलेलं आहे आणि ते कलमसुद्धा जे गाडीत बसले त्यांच्यावर टाकायला लावलेलं आहे. त्यामुळे कुठेही त्यामध्ये लपवाछपी अजिबात नाही आहे. निश्चित जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई होईल.
अ, भाऊ.